नमस्कार, मी संतोष. आपण पाहताय पंचायत मराठी. आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेसाठी आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत केतन पाटील सर. सर नमस्कार. पंचायत सर, आजचा आपला जो विषय आहे तो आहे अजितदादा.
नमस्ते. येस,
2024ची विधानसभा येते आणि त्यासाठी महाराष्ट्राचे 5 वेळेस उपमुख्यमंत्री राहिले अजितदादा यांची ही विधानसभा कशी राहणार आहे?
अतिशय इंटरेस्टिंग आहे. अजित दादा पर्सनली मला खूप आवडतात. दादांना मी एखाद दोन वेळा कुठल्या पब्लिक फोरम मधल्या कार्यक्रमांमध्ये भेटलेलो असेल. अजित दादांची इमेज पब्लिक मधली आजही अशी आहे की शब्दाला जागणारा माणूस.
बरोबर.
आपण जो शब्द दिला तो पाळला पाहिजे, वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. पण साधारणतः अजित दादांबद्दल संभ्रमावस्था पण लोकांची असते. म्हणजे उद्या दादा काय करतील हे सांगता येत नाही, अशी अवस्था दादांची साधारणतः 2019च्या त्या पहाटेच्या, दादा ज्याला सकाळचा शपथविधी म्हणतात, त्या शपथविधीमुळे झालेली आहे. त्यातली मेजर अडचण काय आहे की तुम्ही कोर आयडिओलॉजिकल जो तुमचा पाठीराखा आहे त्याला सोडून तुम्ही विरोधी गटामध्ये सामील झालात, त्यांच्यासोबत गेलात, त्याला कारण लाख असू द्यात, पण जोवर तुमच्यासारखा प्रथितयश मोठ्या पोस्टवर असलेला व्यक्ती हा अगदी आयडिओलॉजीमध्ये शिफ्ट करतो आणि हा 360 डिग्री शिफ्ट आहे, त्याच्यामुळे दादांबद्दल इमेज जी आहे ती जरा खालावलेली होती.
बरोबर.
लोकांना त्यांच्यावरती प्रेम करणारे, त्यांचे पाठीराखे, समर्थक यांच्यामध्ये त्यांच्याबद्दल संभ्रम निर्माण झालेला होता आणि तो संभ्रम हळूहळू दूरही होत होता. दादा नंतर महाविकास आघाडीमध्ये आलेत, उपमुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर असं काय घडलं की दादा अगदी एकनाथ शिंदेच्या नंतर काही दिवसानंतर दादा भाजपसोबत गेलेत आणि अख्खा राष्ट्रवादी चिन्ह, पक्ष यासह गेले. यामुळे दादांबद्दल एक संभ्रमावस्था निर्माण झालेली होती. दादांकडे खूप विश्वासाने लोक पाहत नव्हते, पण दादांनी आपल्याकडे अर्थखातं घेतलं, त्यांची बार्गेनिंग पॉवर असेल किंवा त्यांचं काम आहे, या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर दादांना महाशक्तीने सुद्धा, ज्याला महाशक्ती महाविकास आघाडी असं म्हणताय, की त्यांनी सुद्धा दादांकडे अर्थमंत्रीपद सोबवलं, जे की तेवढेच स्ट्रॉंग, तेवढेच इक्वली कम्फर्टेबल असे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे अर्थखातं होतं आणि त्यांच्याकडून जाऊन ते अजितदादांकडे आलं. म्हणजे दादा किती बेरजेचं राजकारण करतात किंवा दादा कुठल्या पोझिशनवर आहेत हे आज आपल्याला नॅशनली, इंटरनॅशनली जे काय आहे ते लक्षात आलं पाहिजे. हे आपल्याला नॅशनली लक्षात आलं पाहिजे. दादांकडे जो स्किल सेट आहे तो म्हणजे प्रशासन अतिशय स्मूथली चालवण्याचा, कोणाला कुठे काम दिलं पाहिजे, त्याच्याकडून काय काम करून घेतलं पाहिजे, कधी कोणाला संपर्क केला पाहिजे, हे आपण दादांकडे पाहू शकतो. आणि दादांकडे कार्यकर्त्यांची टीम आहे चांगली, त्यामुळे दादा अतिशय महाराष्ट्रामध्ये तरी दादा म्हटलं की अजित दादा हे अगदी ओघानेच आहेत.
बरोबर. आत्ता अलीकडे त्यांनी पूर्ण जे जे काही पिंक प्रचार महाराष्ट्राच्या राजकारणात, त्याला आपण Pink Politics असं म्हणतो. Pink Politics जे त्यांनी आणलेलं आहे त्यामध्ये पिंक बसने जाणं असेल किंवा पूर्ण पिंक जॅकेट घालणं असेल, पिंक फेटा वगैरे, तर याचा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दादांनी जो पिंक रंग भरवलाय त्याचा फायदा त्यांना काय होईल का?
बघा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकं व्हिजिबल पॉलिटिकल कॅम्पेन जर कोणी केलं असेल, त्याची सुरुवात कोणी केली असेल, तर त्याचं पहिलं श्रेय आपल्याला अजितदादांना द्यावं लागेल. याच्या अगोदर लोकांनी स्मूथली ही कॅम्पेन्स केली आहेत. म्हणजे अगदी 2014चं भाजपने जे कॅम्पेन आणलं तेही तसंच होतं. व्यक्ती केंद्रित पॉलिटिकल कॅम्पेन आणि तेही स्पॉन्सर्ड, तेही थर्ड पार्टी किंवा थर्ड एजन्सीने केलं असेल, असं जर कोणी केलं असेल सगळ्यात पहिलं तर ते 2014च्या इलेक्शनमध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं होतं. म्हणजे मला अजूनही आठवतं की इलेक्शन कमिशनने त्या कॅम्पेनवरती बंदी आणली. याचं कारण असं होतं की तेव्हा काँग्रेस स्वतंत्रपणे लढलेली होती, राष्ट्रवादी स्वतंत्र, भाजप आणि शिवसेना. तेव्हा पृथ्वीराज बाबांनी आपल्या सहीने ते कॅम्पेन रन केलं होतं. म्हणजे त्यामध्ये मुख्यमंत्री आणि पृथ्वीराज चव्हाण अशी सही असलेलं ते कॅम्पेन खूप रोल आउट झालं होतं. ते खूप त्याची चर्चाही व्हायला लागली होती. मग मला वाटतं भाजप किंवा शिवसेनेने त्याच्यावरती आक्षेप घेतला आणि ते कॅम्पेन डाऊन झालं. हा महाराष्ट्रातला अतिशय पहिला पॉलिटिकल कॅम्पेनचा, थर्ड पार्टी पॉलिटिकल कॅम्पेनचा सिम्बॉल होता. आता दादांनी जे आणलं ना ते महाराष्ट्राला परिचित नाहीये. म्हणजे पॉलिटिकल कॅम्पेन्स माहिती आहे लोकांना की काय सध्या सोशल मीडियावरती जाणं, सोशल मीडियावरती वेगवेगळी भूमिका मांडणं, वेगळे व्हिजिबल असे कलर पॅलेट्समध्ये लोकांपर्यंत प्रचार घेऊन जाणं, ती वाक्य तयार करणं, घोषणा तयार करणं, हे लोकांना माहिती आहे. पण दादांनी जे आणलं ना त्यामध्ये प्रॉब्लेम काय माहिती का, त्यांच्या समोरचा वोटर कन्फ्युज होणार आहे आणि त्याचा प्रयत्न झाला तो दादांवरती उलटाही होताना दिसलाय. म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, आता भाजपची निवडणुकीमध्ये हार झाली याचं कारण काही पॉलिटिकल अनालिस्ट असं म्हणतात की अबकी बार भाजपा 400 पार. पण जेव्हा तुम्ही काहीतरी टार्गेट ठेवतात त्याच्यानंतर काय करायचं हाही मेसेज तुम्हाला द्यायचा असतो. आता भाजप हा मेसेज देऊ शकलं नाही म्हणून भाजप बद्दल प्रचार करण्यामध्ये बाकी लोक यशस्वी झाले की हे 400 पार आल्यानंतर काय बदल करू शकतात, त्याच्यानं नुकसान होऊ शकतं, हा प्रचार. आता इथला दादांचा प्रॉब्लेम काय झालाय की तुम्ही पिंक कलर मध्ये हे कॅम्पेन करतात. मला वाटतं अतिशय मॅच्युअर्ड आहे की पुरुषांनी पिंक कलर वापरू नये असे काही गृहीतक नाहीये. नॉर्मली लोक विचार असं करतात. दादांनी जो आणलाय तो पॉलिटिकल डायनॅमिक शिफ्ट आहे की आपले पॉलिटिशियन सुद्धा इतके ऍक्सेप्टेबल आहे या कलरसाठी, ही चांगली गोष्ट आहे. पण दुसरा अर्थ यातनं महिलांना पिंक कलर सोबत जोडून घेता येणं हे जर शक्य असेल तर ते महिला सुरक्षेबद्दल असावं, विमेन एम्पॉवरमेंट बद्दल असावं, पुरुषांमध्ये कलर जो काय डिफरन्सिएशन आहे त्याच्यापासून दूर जाताना लोक असावी. चौथं असं आहे, आपला जो पॉलिटिकल क्लास आहे ना तो जो काय तो खरंच असा फक्त पांढऱ्या बगळ्यांसारखा राहतो तोही दूर जातोय. हा जो काय टेक्टॉनिक शिफ्ट आहे हा अतिशय चांगला आहे, पण आपल्याला आपल्या विचार प्रवृत्तीमध्येही बदल करून घ्यावा लागेल. यानंतरचा दुसरा भाग आहे, की असं जे कॅम्पेन चालवणाऱ्या संस्था आहेत त्यांना कदाचित दादांचा स्वभाव माहीत नसावा, दादा कसे बोलतात कसे वागतात हे दादांबद्दलचं माहीत नसावं किंवा त्यांनी त्याचे विशेषपणे चांगलं अनालिसिस केलेलं असेल असं मला वाटत नाही. याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, दादांना तुम्ही पिंक जॅकेट घालू शकतात, दादांना पिंक फेटा घालू शकतात.
बरोबर.
दादांचा स्वभाव असा आहे की दादा अतिशय अग्रेसिव्हपणे एखादी बाजू मांडतात. दादांना जे माहिती आहे ते दादा ऐकून घेऊ शकणार नाही. खोटी किंवा पाल्हाळी अशा गोष्टी दादांना आवडत नाही. हे आपण सगळं ओघाने प्रशासकीय त्यांचा वचक जो आहे त्याच्यात आपण पाहिलेलं आहे. आता याने नुकसान कुठे होतंय माहिती आहे का, की लोकांच्या लगेच लक्षात येतंय की दादांच्या डोक्यातली आयडिया नाही, हे काहीतरी पॉलिटिकल कॅम्पेन आहे, हे नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न आहे.
हा.
आणि असं करून राजकारणामध्ये तुम्हाला मतं खेचता येत नाहीत. तुम्ही आकर्षणाचा बिंदू राहू शकतात, तुम्ही बातम्यांमध्ये राहू शकतात, तुम्ही चर्चेमध्ये राहू शकतात, पण याने मत मिळतील का असं मला मुळीच वाटत नाही. म्हणजे तुमचा वोटर जो आहे तो कन्सॉलिडेट होऊ शकतो कदाचित, की आहे तोच राहील
अजित दादांना मी थोडंसं इंटरप्ट करतो. अजित दादांना एक जनतेसाठी कन्स्ट्रक्टिव्ह प्रोग्राम देणं गरजेचं आहे असं तुम्हाला म्हणायचं.
बिलकुल. आणि कसं आहे ना, दादांनी तोच प्रयोग करून बघितलाय. म्हणजे प्रॉब्लेम असा होता ना की याच्यामधला की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार करायचा आहे, पण दादा करतायत लाडक्या बहीण योजनेचा प्रचार, आणि तूही पिंक फेटा पिंक बस या सगळ्यात, म्हणजे कॅम्पेन चूक नाहीये, कॅम्पेन बरोबरच आहे, पण ते इलेक्शनच्या काळात चाललंय. दुसरी गोष्ट अशी, तुम्ही प्रचार शिंदे साहेबांच्या योजनेचा करताय की तुमचा करताय? आता हे युतीमध्ये असल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे ना.
बरोबर.
तुम्ही त्याच्यावरती शंभूराज देसाई जे मिनिस्टर तेही बोलले की तुम्ही मुख्यमंत्री हा शब्द वगळून चालणार नाहीये. मग अडचण अशी, मी तर उपमुख्यमंत्री आहे, अर्थ खातं माझ्याकडे, बजेटरी अलोकेशन मी दिलेले आहेत.
बरोबर.
जर मी योजना लोकांपर्यंत घेऊन जातोय, त्याला सँक्शन्स देतोय, त्या सगळ्या करतोय, तर ही योजना अर्थात माझी पण आहे. आणि मुख्यमंत्री हा one amongst the equal आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची योजना असेल असं नाहीये. आता हे तीन लोक असल्यामुळे, तिघांचा वेगवेगळ्या कन्स्टिट्युएन्सी असल्यामुळे अर्थात याचा प्रचार करणं भाग आहे. आणि दादा साधारणतः त्यांच्या आमदार असलेल्या मतदारसंघांमध्ये जात आहेत. काही मतदारसंघ त्यांचे आहेत की जे तिथून ती रॅली जाते, त्याच्यामुळे ते तिथेही जातात आहेत. त्यातनं मेसेज जो जातोय ना तो असाच आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार दादा करतायत, तो पिंक कलरमध्ये करतायत, लोकांनी त्याला हसण्यावर घेतलंय. पण माझं असं मत आहे की आपण त्याच्याकडे असंही बघायला पाहिजे की याच्याने जे नॉर्मलायझेशन होतं पिंक कलरचं, दादा विधानसभेचं अधिवेशन जेव्हा असतं तेव्हा अगदी बंद गळा सूटमध्ये येताना आपण पाहिले, हिवाळ्यामध्ये जॅकेटमध्ये येताना पाहिले, त्याच्यामुळे त्यांना काही वावगं नाहीये. दादा जे करताय ते अतिशय उत्तम करतात, मॅच्युअर्ड आहे. या सोसायटल स्ट्रक्चरमध्ये दादा वेगळं नाही करते, फक्त ते पॉलिटिकल थीम जी होते ना ती त्यांना अडचणीची ठरू नये असं मला वाटतं.
बरोबर.
पण त्याच्याने काय बेनिफिट्स मिळतील का, तर हो, ते चर्चेत राहतील, न्यूजमध्ये राहतील. आज आपण जी चर्चा करतोय ती अशीच आहे ना मग, की दादांनी जर पिंक घातला नसता, वाईट राहिला असता, तर आपण दुसऱ्या काही मुद्द्याची चर्चा केली असती. त्यांनाही ते अपेक्षित असावं, ते चर्चेत राहिले पाहिजे. कारण तीन लोक आहेत, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, दादा अजून दुसरे उपमुख्यमंत्री आहेत. या सगळ्या तिघांमध्ये चर्चेचा झोत जर दादांवरती राहत असेल तर चांगली गोष्ट आहे त्यांच्यासाठी.
नक्कीच. पुढे राजकारणामध्ये अजितदादा शरद पवारांसोबत येतील?
बघा, म्हणजे मला असं वाटतं दादा अतिशय भावनिक माणूस आहे. म्हणजे आतापर्यंत जे राजकारण पाहिलंय त्याच्यामुळे आपण असं प्रेडिक्ट नाही करू शकत की दादा येतील की नाही येतील. पण मला वाटतं वाट वेगळी जर निवडलेली असेल तर ती वाट वेगळी ठेवणं हे कधीही एखाद्या राजकीय नेतृत्वासाठी चांगलंच असतं. कारण आता तुम्ही प्रेशर ग्रुप म्हणून राहू शकता, तुम्ही पॉलिटिकल पार्टी म्हणून राहू शकता, तुमच्याकडे सिम्बॉल आहे जो लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला वेगळा सिम्बॉल पोहोचवायचा नाही. जर तो सिम्बॉल तुमच्याकडेच राहील, म्हणजे अजितदादांकडेच जर तो सिम्बॉल राहणार असेल असं आपण गृहीतक मांडलं,
पक्षाचं एक बेसिक कॅडर सुद्धा आहे, म्हणजे त्यामुळे
बरोबर, दादांच्या नेतृत्वावरती बिलीव्ह करणारा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक जो काही मतदार आहे तो दादांवरती प्रेम करणारा आहे, दादांना ओळखणार आहे.
राईट
दादा आणि सिम्बॉल हे सोबत जातं, त्याच्यामुळे दादा वेगळेपणाने परत इथे येतील आणि इथे काही येतील किंवा काय गटजोड करतील असं आत्ताच्या घडीला मला वाटत नाही. म्हणजे काय होऊ शकतं तर पोल अलायन्स मध्ये दादांना एखादी संधी असू शकते.
राईट
म्हणजे काय की विधानसभांच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर दादा बाहेरून पाठिंबा देऊ शकतात, दादा दादांच्या काही आमदारांसह काही मदत करू शकतात, हे होऊ शकतं.
बरोबर.
पण दादा अगदीच राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षात येतील आणि घड्याळ विसर्जित करतील किंवा घड्याळ कोणाला देतील असं वाटणं मला वाटतं इमॅच्युअर आहे पॉलिटिकली. दादांना एक संधी नेहमी ती असेल, पण आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की तेवढं दादांचा पाठिंबा घेणं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला अयोग्य वाटणार नाही. पण दादांनी समजा पाठिंबा जर दिला, तो बाहेरून पाठिंबा नाही दिला, तशी गरज वाटलीच पडलीच, आज तर महाविकास आघाडी म्हणते आम्ही 170 180 जागांवरती येऊ, पण जर समजा तशी गरज पडली तर दादा नक्कीच महाविकास आघाडीला समर्थन देतील. कारण त्यांचा प्रॉब्लेम पक्षांतर्गत प्रॉब्लेम होता. दादांचा प्रॉब्लेम हा नव्हता की मला काँग्रेस, शिवसेना यांचा काय प्रॉब्लेम. दादांचा प्रॉब्लेम राष्ट्रवादी पक्षातला होता, नेतृत्वाचा प्रॉब्लेम होता, तो ऍक्सेप्ट झालेला आहे. दादांनी आता त्यांचं नेतृत्व सिद्ध केलंय, ते पक्षाचे अध्यक्ष आहे. निकाल जर समजा त्यांच्या विरोधात गेला तर मग पुढच्या बाबी सगळ्या वेगळेपणाने आहेत. पण आता जर निवडणूक लढतात तर राष्ट्रवादीच्या चिन्हावरती निवडणूक लढतील हे जवळपास क्लिअर होतंय. मला वाटतं काहीतरी 10 तारखेला त्याचा खटला सुप्रीम कोर्टात निकाल आहे, तो काय लागतो त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत.
अजितदादांची नेमकी आयडिओलॉजी काय, त्यांची वैचारिक बैठक काय? कारण मुळातला राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आणि आता राष्ट्रवादी sharadpawar पक्ष हा एक वेगळा पक्ष झाला आणि अजितदादांचा एक वेगळा पक्ष आहे. म्हणजे जो मुळातला पक्ष तो आता अजितदादांकडे गेलेला आहे. जशी राजकीय पक्ष त्यांच्याकडे आलेला आहे, चिन्ह त्यांच्याकडे आलेलं आहे, सो ती विचारधारा सुद्धा ती घेऊन आलेत का? तुम्हाला काय वाटतं उत्तर?
सामान्य माणसाला तुम्ही विचारलं तर अजितदादा कुठली विचारधारा रिप्रेझेंट करतात, तर अजितदादांची पक्षात सुद्धा स्वतःची वेगळी विचारधारा आहे.
अच्छा.
दादा विकासाच्या कामांमध्ये, दादा कामांमध्ये जास्त गुंतलेले असतात, ते लोकांमध्ये जायला त्यांना आवडतं. एकूणच पवार फॅमिलीचा जो काही गुण आहे की आपण लोकांमध्ये राहावं, लोकांमध्ये चर्चा करावी, लोकांचे डिसिजन घ्यावे, तात्काळ डिसिजन घ्यावे, वेठीस धरू नये लोकांना, हे जे काय आहे ते दादा कॅरी करतात. आता आयडिओलॉजिकल जर विचार करायचा असेल तर त्यांना यशवंतराव चव्हाण साहेबांचा ते फोटो लावतात.
बरोबर.
शाहू फुले शिव शाहू फुले आंबेडकर या विचारधारेमध्ये मानतात. पुरोगामी महाराष्ट्राची लाईन ते घेऊन चालतात. नुकतेच मुस्लिम वयस्कर एका व्यक्तीवरती हल्ला झाला तेव्हा जे काय मांडणी केलेली आहे ती आपण पाहिली. नितेश राणेंनी जी काही वक्तव्य केली त्याच्यावरती आक्षेप घेणारं अमोल मिटकरींचं वक्तव्य पाहिलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की दादा अजूनही हार्डकोर हिंदुत्वाकडे झुकलेत किंवा दादा हार्डकोर राईटिस्ट बाजूला जातायत असं नाही, ते अकोमोडेटिव्ह पॉलिटिक्स करतायत. म्हणजे काय की आज मला इथे कामाची संधी आहे, मी काम करतोय, माझा पक्ष सत्तेत आहे, माझ्या मागे लोक आहेत, मी सत्तेच्या बाजूला आहे, मी लोकांची कामं करून देण्याचा प्रयत्न करतोय. त्यातही वेगळी लाईन आखण्याचा दादा प्रयत्न करतात. पण यामध्ये डॅमेज काय होतोय ना, की ते असा डॅमेज होतोय की तुम्हाला भाजप आणि शिवसेनेचं बालंड सुद्धा अंगावरती घ्यावं लागतंय. म्हणजे संघ म्हणतो की आम्हाला अजितदादा चालत नाही, हे जे काय नॅरेटिव्ह फिरतंय ना याचा तुम्हाला धोकाही आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमचा उमेदवार दुसऱ्या ठिकाणी उभा कराल आणि तिथे भाजप किंवा शिवसेनेचे वोट्स ट्रान्सफर नाही झाले तर भाजप शिवसेनेवाले म्हणू शकतात की आम्ही तर तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं की तुम्ही यांना घेऊ नका. पण जेव्हा की राष्ट्रवादीचा जिथे मतदार आहे तो वोट ट्रान्सफर करतोय का, तर तो करू शकतो, कारण त्याच्याकडे पर्यायच नाहीये. असं तुम्हाला ओघाने दिसतं. आणि जे काय पर्सेंटेज आपण वोटिंग पर्सेंटेज पाहिलं असेल तर भाजपच्या उमेदवारांना मतदान ट्रान्सफर करताना बऱ्यापैकी केलेलं आहे. त्याच्यामुळे हा जो काय धोका आहे हा दादांसाठी सगळ्यात महत्वाचा धोका आहे.
दादांनी अलीकडे Pink Politics, ज्याला आपण म्हणू की कॅम्पेनिंग केलेलं, पॉलिटिकल कॅम्पेनिंग, त्यामुळे दादांबद्दलचं जे एक सामान्य जनमत आहे ते त्यांच्या बाजूने झुकले असं तुम्हाला वाटतंय?
बघा, जनमतासाठी कुठलं कॅम्पेन हे राहत नसतं की जनमता की एखादं कॅम्पेन आलं म्हणून दादांच्या मागे लोक जाणार असं नाही. दादांचा एक सायझेबल चंक आहे जो दादांवरती विश्वास ठेवतो, पक्ष आहे, पक्षाची संघटना आहे, नेटवर्क आहे, ते ऑलरेडी मुळापर्यंत आहेच. आता त्यातले विभागले गेलेले लोक आहेत की एक पवार साहेबांसोबत जाणारे आणि एक अजितदादांसोबत जाणारे. काही लोक निवडणुकीच्या वेळेस पवार साहेबांकडे जात आहेत, काही लोक निवडणुकीच्या वेळेस अजितदादांकडे जातात. आता हे तिथल्या स्थानिक प्रश्नांवरती डिपेंडेंट आहे. जनमताचा विचार केला तर लॉंग रनच्या दृष्टीने पाहायचं म्हटलं आपण तर दादांकडे मोठा नंबर जाऊ शकला असता, पण तो जात नाहीये.
राईट.
याचं एकमेव कारण आहे ते शिवसेना आणि भाजप यांच्यासोबत अलाईन आहे. म्हणजे जर असं झालं असतं की दादांनी वेगळा पक्ष काढला असता, दादा वेगळ्या स्वरूपात लोकांच्या समोर गेले असते आणि कदाचित भाजप शिवसेनेला बाहेरून पाठिंबा दिला असता तर दादांच्या मागे सायझेबल नंबर गेला असता.
हा.
पण दादा सत्तेत गेले, सत्तेचा भाग झाले आणि आपल्यासोबतच्या अनेक लोकांना घेऊन गेले. दादांनी मध्यावधी लावली असती, समजा दादांनी निवडणुका घेतल्या असत्या, बायपोल घेतले असते, दादांचे काही आमदार निवडून आले असते, तर कदाचित महाराष्ट्राने त्यांना पाठिंबा दिला असता, बऱ्यापैकी महाराष्ट्रातल्या लोकांनी दिला असता. पण दादांचं अचानक सत्तेत जाणं, लोकांना हे दुसऱ्या वेळेस जाणं एकाच पंचवार्षिकमध्ये, हे लोकांना रुचलेलं नाही असं तरी आत्ता वाटतंय. पण आता निवडणुकीमध्ये दादांना जागा किती येतात, दादांचे उमेदवार कोण उभे, त्यांच्या विरुद्ध कोण उभे, याच्यावरती पण अनेक गोष्टी डिपेंड आहेत.
सध्या दादा आमदार आहेत, त्यांच्या पत्नी खासदार आहेत आणि अधूनमधून अशी चर्चा होत राहते की त्यांची मुलंही राजकारणात येतील किंवा निवडणूक लढवतील. तुम्हाला काय वाटतं की त्यांची नंतरची पुढची पिढी आहे ती राजकारणात येईल काय?
माझं तर मत आहे की राजकारणा ही एक अशी जागा आहे की जिथे वॅकन्सी जास्त आहे आणि लोक कमी आहेत.
राईट.
आता आपला प्रॉब्लेम काय आहे सॅच्युरेशनचा, म्हणजे काय एकाच कुटुंबातून येणाऱ्या लोकांच्या सॅच्युरेशनचा, घराणेशाहीचा ज्याला आपण सांगतो. पण बघा आता आपण आक्षेप जेव्हा घेतो किंवा ज्याच्यावरती प्रश्न उभे करतो त्यातला मला प्रॉब्लेम वाटत नाही की एका घरातनं लोक किती येतात.
बरोबर.
आता प्रॉब्लेम हा आहे की लोक निवडून देतात का, लोकांचे कामं होणार आहेत का, लोकांचे कुठले मुद्दे उचलले जाणार आहेत आणि कुठले उचलले जाणार नाही.
हम्म.
जे कोणी करणार असेल त्याला या लोकशाहीमध्ये कोणी अडवू शकत नाही.
बरोबर.
दादांची दोन्ही मुलं येतील का, एका मुलाने लोकसभा लढवली आहे, एक मुलगा विधानसभा लढवणार असेल तर लोक लढवू देतील, लोक त्याच्यावरती आक्षेप नाही घेणार.
बरोबर.
प्रॉब्लेम कुठला आहे की जेव्हा तुम्ही सत्तेच्या राजकारणाचा भाग होतात, जेव्हा तुम्ही राजकीय पक्ष, राजकीय विचारप्रणाली म्हणून काम करतात, तेव्हा लोकांनी जर तुम्हाला निवडून दिलं त्याच्यानंतर तुम्ही काय करतात हे आहे.
हम्म. बरोबर.
पॉवर सेंट्रलाइज एका घरात जर होत असेल तर याची उदाहरणं महाराष्ट्रामध्ये अनेक आहेत. म्हणजे दादा हे काय एकमेव उदाहरण नसणार आहे. म्हणजे ते भाजपमध्येही आहे, शिवसेनेतही आहे, राष्ट्रवादीतही असणार, काँग्रेसमध्येही असणार आणि अनेक पक्षांमध्ये असणार.
अजित दादा मुख्यमंत्री होतील काय? म्हणजे त्यांचं स्वप्नच ते होतं म्हणजे, आणि आहे सुद्धा, आणि त्यासाठी ते प्रयत्नशील सुद्धा आहेत असं दिसतंय.
त्यासाठी दोन गोष्टी आहेत. दादा स्वतंत्रपणे निवडणूक समजा लढलीत आणि उद्या दोन्ही बाजूंना अशी मतांची गरज लागली की जिथे दादा मेजर प्लेअर.
बरोबर.
बघा, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा ज्या गटाचे, ज्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्याला जर चांगला नंबर आला आणि जर त्रिशंकू विधानसभा आली तर दादा मुख्यमंत्री होऊ शकतात.
हम्म. बरोबर. हम्म.
पण भाजप किंवा शिवसेना हे दादांना मुख्यमंत्री करतील असं आजच्या घडीला तरी मला वाटत नाही. का? भाजप हा मोठा पक्ष आहे, एक नॅशनल लेव्हलवरती प्रेझेन्स आहे. शिवसेना शिंदे साहेबांचा हा महाराष्ट्रापुरता पक्ष आहे, त्या काही राज्यांमध्ये त्याच्या शाखा आहे ज्या त्यांना ओघानेच मिळालेल्या आहेत.
हम्म.
आणि अजितदादा सोबत आहेत. अजितदादा अर्थ, गृह यापेक्षा कमी काही घेणार नाही.
हम्म.
म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्यांचा अनुभव, त्यांचं प्रशासकीय विधानसभेतलं काम. मग उरतं काय? जर मुख्यमंत्रीपद घ्यायचं असेल तर अशी संधी मिळाली पाहिजे की जिथे तुम्ही क्रुशियल फॅक्टर बनतात. आणि दुसरा भाग असा की मुख्यमंत्री म्हणून दादांना नेमणूक करायची आणि फडणवीस साहेबांनी दिल्लीत जायचं, ही संधी जर असेल तर ही संधी मिळू शकते.
हम्म.
तेवढं क्रुशियल दादांचं नंबर्स असले पाहिजे आणि या सगळ्या नंबर गेम आहे. पण मला असं वाटतं दादा मुख्यमंत्री होण्याची संधी जी काय आहे ती कायम जिवंत आहे. दादा अगदी कामाचा माणूस आहे. ही प्रशासकीय शासकीय सर्कल्स मधली विधानसभेतली जी काही गणितं मांडली जातात त्या सगळ्यांना माहिती आहे. दादा मुख्यमंत्री झाले तर ते काय जादूची कांडी वेगळ्या पद्धतीने फिरवणार नाही, तेही त्याच प्रशासकीय सेटअपमध्ये काम करतील. पण फक्त फरक आहे त्याची जी फेस व्हॅल्यू जी आहे.
बरोबर.
दादा मुख्यमंत्री झाल्यानंतर एक मात्र बदल होऊ शकतो की प्रशासन गतिमान होऊ शकतं का हे आपल्याला बघावं लागेल. ते घड्याळाच्या काटासारखं फिरतं का तेही बघावं लागेल. तर अनेक गोष्टी आहेत, ही विधानसभा आपल्याला अनेक गोष्टी सांगून जाणार आहे.
तर मित्रांनो, केतन पाटील सरांनी Pink Politics पासून ते अजितदादांची पुढची पिढी राजकारणात येईल का आणि ते मुख्यमंत्री होऊ शकतील का इथपर्यंत पूर्ण खूप चांगल्या पद्धतीने आणि सविस्तर चर्चा सरांनी या ठिकाणी केली. सर धन्यवाद.
Thank you.